नांदेड महसूल विभागाचे सांस्कृतिक क्रीडा स्पर्धेसाठी रवाना जालना येथे. AMK News Nanded.
नमस्कार, माझं नाव माधुरी गिरी, ग्राम महसूल अधिकारी, नांदेड जिल्हा अधिकारी कार्यालय इथे मी कार्यरत आहे. 25-26चे जे आमचे सांस्कृतिक आणि क्रीडा स्पर्धा आहेत महसूल विभागाच्या, 10 वर्षापासून आम्ही चॅम्पियन आहोत. माझं प्रथमच वर्ष आहे, पण ह्यावर्षी आम्ही खूप तयारी केलेली आहे आणि नक्कीच आम्ही ह्यावर्षीसुद्धा विजेतेपद आणि चॅम्पियनशिप आणून देऊ नांदेडला, विभागीय स्तरावर आणि राज्यस्तरावर सुद्धा.
किती महसूल कर्मचारी भाग घेतले?
150 ते 200, 160 लोक आहेत, त्यापैकी 60, 70 ते 80 महिला आहेत.
बरं बरं कोणत्या कोणत्या स्पर्धा होणार आहेत?
ह्याच्यामध्ये प्रत्येक क्रीडा स्पर्धा आणि सांस्कृतिक स्पर्धा होणार आहेत. Athletics, running, relay, volleyball, indoor, outdoor सगळे प्रकारचे गेम्स होणार आहेत आणि रात्री एकांकिका, नाटक, dance, group dance, solo songs सगळे प्रोग्राम होणार आहेत.
वैशाली अनंत कन्नर, ग्राम महसूल अधिकारी, उमरी. 2025च्या महसूल विभागाच्या क्रीडा आणि सांस्कृतिक स्पर्धा ह्यावर्षी जालना येथे आयोजित करण्यात येणार असून गेल्या 10 वर्षांपासून जनरल चॅम्पियनशिप ही नांदेडकडे आहे. ह्यावर्षीसुद्धा आम्ही ती जनरल चॅम्पियनशिप पटकवण्याचा फुल जल्लोषात प्रयत्न करू. धन्यवाद.
श्री भुरके, ग्राम महसूल अधिकारी, भोकर येथे मी कार्यरत आहे. यावर्षीच्या 2025 महसूल क्रीडा स्पर्धेमध्ये भाग घेतला आहे. आमचं यावर्षी प्रथमच वर्ष आहे आणि आम्ही नक्कीच नांदेडचं नाव उच्च करू स्पर्धेत भाग घेऊन. धन्यवाद.
मी NG Kangule, मंडळ अधिकारी तथा नांदेड जिल्हा तलाठी ग्राम महसूल अधिकारी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा नांदेड जिल्हा क्रीडा व संस्कृत स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. जालना येथे विभागीय स्पर्धा आहेत. त्या विभागीय स्पर्धेमध्ये आम्ही इथून खेळाडू महिलासहित 150 ते 160 खेळाडू आम्ही जात आहोत. आज या ठिकाणाहून 3 ते 4 वाजता आम्ही इथून जाणार आहोत. जे माननीय माजी जिल्हाधिकारी राऊत सर, सध्याचे जिल्हाधिकारी कर्डिले सर, तसेच उपविभाग निवासी उपजिल्हाधिकारी वडदकर सरांनी आज एक महिना झालं आमचा सराव शिबिर यशवंत येथे यशवंत ग्राउंडवर घेतलेला आहे. जेवण्याची, राहण्याची, बाहेर किनवट असेल, माहूर असेल, धर्माबाद, बिलोली येथून खेळाडू आलेले आहेत. आज 20 ते 22 दिवस झाले त्यांची राहण्याची व जे भोजनाची व्यवस्था झालेली आहे एकदम चांगल्या प्रकारे. आम्ही आता अतिउत्साहानं नांदेड जिल्हा दरवर्षीप्रमाणे चॅम्पियनशिप घेऊन येणारच आहे आणि नवीन जिल्हाधिकाऱ्यांना चॅम्पियनशिप आम्ही दाखवणार आहोत. धन्यवाद सर.
मार्फत उद्यापासून स्पर्धा चालू व्हायला सर, कोणत्या कोणत्या स्पर्धा चालू आहेत सर? नाव सांगा सर.
महसूल क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धा 2025 यावर्षी जालना येथे होणार आहेत आणि आमची नांदेडची टीम मागच्या 10 वर्षापासून चॅम्पियन आहे आणि त्याच पद्धतीची माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, RD साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मागच्या 20 तारखेपासून आपण प्रॅक्टिस केलेली आहे आणि आज आम्ही जात आहोत. आणि निश्चितच आपली जी परंपरा आहे नांदेडला चॅम्पियन बनवायची, ती यावर्षीसुद्धा आम्ही खूप मोठ्या फरकाने आम्ही चॅम्पियन बनवू आणि नांदेडचं नाव निश्चितच मोठं होईल.